लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कर्नाटक, गोवा आणि Kolhapur परिक्षेत्रातील पोलीस अधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक झाली. गुन्हेगारांचं आदानप्रदान, विविध गुन्हेगारांवर नजर आणि अवैध धंदे रोखून भयमुक्त वातावरणात लोकसभेच्या निवडणुका पार पाडण्यासाठी सविस्तर चर्चा झाल्याचं Kolhapur परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. सर्व प्रकारच्या अवैध व्यवसायावर छापे टाकून 3 कोटींपेक्षा अधिक मालमत्ता आणि साहित्य जप्त करण्यात आलंय. तर 40 अट्टल गुन्हेगारांवर कारवाई केल्याचं विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी सांगितलं.
कोणीही मतदारांवर दडपण आणणार नाही, अवैध स्वरूपात रोख रक्कम वाटणार नाही, त्यामुळे रोख रक्कम आणि इतर भेटवस्तू यांचा अनुचित वापर होणार नाही, यासाठी सतत फ्लाइंग स्क्वॉड आणि इतर स्पेशल स्क्वॉड कार्यरत आहे आणि त्यांच्याद्वारे या प्रकारांना आळा घालण्यात येत आहे. प्रतिबंधक कारवाई मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पाहिजे आणि फरारी असलेल्या आरोपींचा शोध घेणे, नॉन बेलेबल वॉरंट तामील करणे, त्यानंतर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी अधिनियमाद्वारे संघटित टोळ्यांवर कारवाई करणे, हद्दपार करणे, टोळ्यांची हद्दपारी करणे हे विविध उपाय आखण्यात आलेले आहेत.